13 0 आघ लाईव्ह शक आघ 0 आघ लाईव्ह चॅट शक चॅट पर्याय बटन निर् शेअर कॅम माय कॅम रीड ग्रीन आणखी ड्रॅग हँडल आघाडी माहिती परत बट सपोर्ट दर्शवून लीडरबोर्डमध्ये पहिले स्थान मिळवा. लाईव्ह चॅट किंवा सुपर बट माहिती आघाडी ड्रॅग आणखी आघा माहिती परत सब थेट पण 0 आ ला श चॅट पर्याय बॉट चॅट समुदाय यू निर शे कॅ मा कॅ आण समुद्र बंद तुम्ही या ला ला सहभागी मोड थेट 1 0 आ ला श चॅट श कॅ म कॅ आण सह ड्रॅग परत बंद मेस बटन निवड बटन निवड मेस बंद कर थेट 1 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
जळगावची बाई आली म्हणत नाही.
महिना का महिन्याची सीझनच आहे. आता घरी कशी मला पैसा कशाला कामाला नाही ते.
हो.
ती जमीन लई मोठी आहे ना.
हा.
20 एकर जमीन तिला.
हा.
14 जण
हो.
14 भाऊ. परत तो बाटला 100 एकर
हम्म.
ते दोघं भाऊ.
1 आता पाहत आहेत 0 लाईक.
बांगड्या तुमचे सोडून टाकले.
टाका वाटतं, पण मग असं वाटतं का काय लई घुसलं.
तुमच्या हातानं टोटलं घ्या. कोणी कोणी त्याने मला बैल ती पिक्चर जात नाही
0 आता पाहत आहेत 0 लाईक.
गेले गेले भरून घ्या. इकडे कशाला येत नाही?
येतो मी बांगड्या भरल्या.
मग त्या दिवशी भरलं ना तुम्ही.
भरलं म्हणलं ना आपण काय वाटतं.
टाकून गेलो काय केलं.
आघाड लाईव्ह चॅट पर ने
लय काय बोलू?
पोरीच्या लग्नात
आ स थे ती एक आता पाहत आहेत 0 लाईक.
पटापट कमेंट करा भावांनो. 5-10 मिनिटच लाईक घेणार मी.
थेट स आ
हा.
क श ने चॅट शक्त लाईव्ह चॅट आघाडीचे 10 आता पाहत आहेत 0 लाईक.
लाईक करा सर्वांनी लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो प्लीज.
काय घेतलं बरं?
कमेंट करा पटापट.
पिवळे.
उजाड राणी या केलीस मोठी भीमाने प्रणाम कोटी कोटी.
असं मळकणी. हा.
उजाड राणी किमया केलीस मोठी भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी भीमा तुझ.
तिच्या पोराला 7 वर्ष लागले.
ते नाही द्या.
मग ह्या पड्या भरल्या.
आघाड ला श चॅट पर्याय ने शे चॅट श लाईव्ह चॅट आघाडीचे चाहते ला श चॅट ने
पाहिजे पाहिजे.
थे 15 आता पाहत आहेत 0 लाईक.
लाईक करा सर्वांनी लाईव्हला, कमेंट करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो.
15 आता पाहत आहेत 1 लाईक.
सर्वांना जय भीम, जय शिवराय, गुड मॉर्निंग, जय संविधान. उजाड राणी किमया केलीस मोठी भीमा प्रणाम कोटी कोटी.
पा थेट आणि मा श ने चॅट श लाईव्ह आघाडीचे 8 आता पाहत आहेत 1 लाईक. 5 थेट स आ कॅ श ने चॅट हे राज बळेगावकर जय शिवराय बटन.
जय शिवराय दादा, राज दादा, जय शिवराय.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खूप खूप स्वागत आहे राजेश दादा. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. कसे आहेत दादा तुम्ही? सर्वांना विनंती आहे भावांनो, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईव्हला लाईक करा. भीमा तुझ.
हे अखिल त्यागी भाव कैसे हो?
मैं ठीक हूँ अखिल भैया.
पीछे आपकी मम्मी बैठी है क्या? बटन.
हाँ भैया, कैसे हो आप भी?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बहुत बहुत स्वागत है आपका हमारे लाइव में. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया, लाइव को लाइक करें.
राज बळेगावकर दादा तुम्ही काय काम करता बटन.
दादा चालू आहे आता जॉबचा प्रयत्न चालू आहे दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
थोडा अपंगात्वर मान सांगू नये तसं पण काय नाही, प्रयत्न करतोय.
हे चॅट पर्याय ने श कॅ मा कॅ आ, थेट. चार आता पाहत आहेत, एक लाईक.
सर्वांनी
पाच आता पाहत आहेत, एक लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या भावांनो लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा, ही कळकळीची विनंती आहे.
थेट. आणि कॅ ने चॅट तीन. अखिल त्यागी AMNS ने क्या पनौती फैला रखी है महाराष्ट्र में बटन.
हाँ, क्या भैया?
दोन. समाधान घुगे ही बटन.
हाय दादा, हाय, राम राम पाहुणे, राम राम.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कसा आहात तुम्ही? राम राम पाहुणे हो.
समाधान घुगे ही बटन. एक. राज बळेगावकर ओके. एक समाधान. अखिल त्यागी AMNS ने क्या पनौती फैला रखी है महाराष्ट्र में बटन.
क्या पनौती फैला रखी है भैया?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
महाराष्ट्र के लोग बहुत गुस्सा हो जाएंगे भैया, थोड़ा कुछ शांत तो रह जाओ, नहीं तो महाराष्ट्र के लोग बहुत मारेंगे मुझे भी और तुम्हें भी. ये तुम्हारा दोस्त क्या बोल रहा है, ऐसा बोलेंगे लोग. पनौती नहीं हमारे महाराष्ट्र लोग.
तीन. समाधान घुगे म्हाताऱ्या लय गप्पा मारून राहिल्या बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मग ते तर आहे ना भाऊ.
हे राज बळेगावकर तुम्ही पण स्फोट राहू द्या बटन.
हो दादा.
सक्रिय. दोन. मेहंदी लाव 143 ओळखलं का दादा बटन.
अ, अ,
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नाही गड्या, नाही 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 नाही, ओळखलं नाही गड्या. नवीनच वाट. थांबा, तुमचा फ्लॅशबॅक द्या.
अखिल त्यागी VM है बटन. दोन. समाधान घुगे म्हातारीला आवाज द्या बट हे चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
जाऊ दे. त्यांचे त्यांचे गप्पा मारूले. कसं आहात तुम्ही? खूप खूप स्वागत आहे लाईव्हवरती.
सक्रिय करण्यास अखिल त्यागी तुम्हारा पता नहीं मेरा कुछ नहीं कर पेंच बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुम्हारा भी कुछ करेंगे भाई लोग, ऐसे नहीं छोड़ेंगे. हम तुम हमारे दोस्त है तो हम भी तुम्हारा दोस्त है, ऐसे कैसे करेंगे?
मेहंदी लाव 143 तुमची मैत्रीण बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बाप रे बाप! बरं बरं. माझी मैत्रीण कोणी बाबा? तुमचं नाव तरी सांगा. माझी मैत्रीण कोणी असू शकते? <laughs>
हे समाधान घुगे आजी चा नव केही बटन.
हम्म.
सक्रिय हे चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
काय म्हणता दादा मग? इथं जोरात ओरडले चालणार नाही.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हम्म,
ने
ऐकू येत नाही गाणं.
आणि स थेट नऊ आठ आता पाहत आहेत तीन लाईक.
<laughs> पहा दादा.
थेट. कॅ कॅ हे समाधान घुगे, मी कॉल KRTO button.
नका नका दादा, कॉल नका करू.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मी तुम्हाला नंतर कॉल करतो. माझा मोबाईल आहे ना मग हँग पडून जाऊ राहिला.
मेहंदी लाभ 143 मेहंदी करते मी बटन.
हो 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 हो, आता ओळखलं ओळखलं ओळखलं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आता जाऊ दे, आता टेन्शन नको घेऊ. हम्म.
हे चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
कॉल नका करू दादा, ऐकू येत नाही त्यांना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. ने श कॅ मा कॅ आण सम थेट 9 6 आता पाहत आहेत 3 लाईक.
कारण की ना माझा मोबाईल खरंच पूर्ण हँग पडू राहिला दादा, काय करावं? Thank you, thank you. हा, ओळखलं ओळखलं, आत्ता ओळखलं. हम्म. थोडीशी लाईव्ह घेतो दादा, बोर वाटरलो हो दादा, म्हणून म्हणलो काय ना, एक व्हिडिओ बनवायचा आहे मला नंतर.
द थेट आठ मा श च मनीष राठोड रामकृष्ण हरिभाऊ बटन सूचीमध्ये आहे 23 आयटम.
पाहुणे हो. रामकृष्ण हरी मनीष दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ते वाळू घाल ना आई.
चॅट पर ने कॅ कॅ आण स थेट 10 4 आता पाहत आहेत 3 लाईक.
तिथं हात घालून त्याच्यात आणून ते
4 आता पाहत आहेत 4 लाईक.
मग काय म्हणता मनीष दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती.
ते बाणाने तर नाही ना, दाणे टाकलेले ना,
8 आता पाहत आहेत 4 लाईक.
चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा.
काय नाही टाकाले नाही, दळून आणलं जाईल ना. हा, वाळलं की भरून ठेवलं तिच्या. हा हा.
अ थेट स आठ कॅ मा श ने च मेहंदी लव 143 सांग की बटन सूचीमध्ये
ती आता 5
<laughs>
आहे 25 आयटम.
तुझं नाव हर्षू?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हर्षू तर नाही आहे तू?
मेहंदी लव 143 माझ न बटन.
हर्षू.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> चुकलं का कुठं?
लुंग्या मी आलो बटन.
या या सचिन दादा, नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती.
मेहंदी लव 143 फेस ब्लू स्माइलिंग बटन.
अरे वा, मस्त हसायला लागली.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तेच म्हणलं बाबा, माझी मैत्रीण अन कुठून.
लुंग्या 5 नंबर लाईक डन ताई बटन.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
मेहंदी लव 143 ओ हर्षू CH आहे बटन.
हो का? बरं. अगं तू कसं आयडी बदलली ग? अरे त्या आयडीनं कमेंट कर बरं का माझ्या व्हिडिओवरती.
बाबासाहेब शेख हॅलो दादा नमस्कार बटन.
हॅलो हॅलो, नमस्कार बाबासाहेब दादा, नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. लुंग्या मेहंदी दीदी हाय बटन.
मेहंदी दीदी हाय.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. 2 मेसेज पुनरा मेसेज पहा.
बाबासाहेब डुंग्या दोन बटन डुंग्या मेहंदी मेसेज अखिल त्यागी, हम अल्टर डंडा घुसा देंगे, एओ दिल्ली कुतुब मीनार दिखाएंगे.
भैया, किसी को कुतुब मीनार मत दिखाओ भाई.
सक्रिय करण्यासाठी Double tap.
मेरे भाई के नाते मैं समझा रहा हूँ, लोगों से पंगा मत लो भाई. यहाँ पे लाइव में सब लोग भिड़ जाएंगे ना तो आटा पाटा पिल्टा भी हो जाएगा.
दाब लप मेहंदी लव 143 हाय बटन.
हाय.
डुंग्या माझ्या ओरिजिनल आयडीने कमेंट होत नाही ओ दादा बटन.
नाही का? काय झालं? तुमची ओरिजिनल आयडी तर चालू आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. दोन एक ए डा हाय भाव, तुला फुल सपोर्ट राहील महाजा केटन बटन.
धन्यवाद, धन्यवाद भाऊ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ए के दादा.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
त्या के दादा पण खूप रागवतील रे बाबा. अखिल भाई, डंडा घुसाड़ देंगे, ऐसा मत बोलो लाइव पे, सब लोग मार देंगे रे बाबा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुम्हें भी नहीं छोड़ेंगे और हमें भी नहीं. चलो भाई, बाइक पे जाते हैं, सवार होते हैं. मेरी खुद की बाइक ली है ना मैंने, बच्चे शाळा स्कूल में गए हैं, नई बाइक खरीदी मैंने.
निर्माण दोन बट डुंग्या ब्ल्यू द्या ओ बटन.
ओके दादा.
एक ए डा हाय भाव, तुला फुल सपोर्ट राहील महाजा केटन बटन.
धन्यवाद भाऊ.
दोन अखिल त्यागी, मेरा तो बाल नहीं अपडेगा. तीन चॅट पर्याय.
अच्छा है भाई, अच्छा.
दो डुंग्या.
भाई, तुमको लोग सब मारेंगे.
ड्रॅग हँडल डुंग्या मेस मेस तक्रार काढा मेसेज पिन मेसेज मे तक काढ लेख चॅट नियंत्रक म्हणून जो बॉट नियंत्रक अधिक बटन व्यवस्था बटन साधारण यूट्यूब डुंग्या ब्ल्यू द्या दोन अखिल तीन समाधान घुगे लाय फिरू नाका बटन.
याला याला. नहीं हो दादा, ये हमारे समाधान जीजा जी है, वो पुलिस में है, तुमको इनकाउंटर करेंगे अखिल भाई, तुम्हारा इनकाउंटर हो जाएगा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ओ हो, काय म्हणून राहिले हो? महाराष्ट्राच्या लोकांना दाखवतो म्हणतो यो.
एक ॲट हा खेळ सावल्यांचा तीन उद्गार चिन्ह आयकन.
संतोष दादा नमस्कार.
आला महाराजा सोबत बँड बाजा, कोणी म्हणे आला यमराज. नमस्कार दिलीप दादा बटन.
नमस्कार नमस्कार संतोष दादा.
डुंग्या ब्ल्यू द्या ओ लवकर. दोन अखिल त्यागी ला डुंग्याने लपवले. चॅट पर्याय button सूचीमध्ये नाही.
Thank you. त्याचं एन्काउंटरच करून टाकलं तुम्ही अखिल त्यागीचं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
त्याला सबक शिकवायचे होते आम्हाला, ते दादा बरोबर करत होते.
शेअर करा. थेट सूचीमध्ये ॲट हा खेळ तीन उद्गार चिन्ह आयकन.
कुठं चाललंय काका?
आला महाराजा डुंग्या.
समाधान दादा, थोड्या वेळातच आहे फक्त, नंतर फोन करा मी तुम्हाला फोन.
सक्रिय करण्यासाठी अखिल त्यागीला डुंग्या झालं पाटील दिलीप चे एक जाल का? चॅट पर्याय निर्माण शेअर कॅ माय कॅ री हाय ग्री स थेट पत्ता पाहत आहेत 8 लाईक.
हो, जेवण झालं भाऊ. नंतर फोन करा समाधान दादा, मग काम आहे. तुम्हाला 5 मिनिटातच फोन करतो मी.
हाय री कॅ कॅम शे ने चॅट बाला पटल एवढ्या लवकर बट.
मग.
बा पटल दिलीप जे एक जा बा चॅट पर्याय बा बा अखिल 2 अखिल त्यागीला ढुंग्याने लपवले. बा चॅट निर्माणकर्ता टूल बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. शेअर कॅ माय कॅ हाय थेट सो 0 आता पाहत आहेत 8 लाईक.
फोन करतो दादा तुम्हाला मी लगेचच.
थेट हाय कॅ माय कॅ शेअर नि चॅट ॲट हा खेळ सावल्यांचा 3 उद्गार चिन्ह आयकॉन. जेवण केलं का दिलीप दादा बटन चॅट पर्याय बाला पटल काही काम नसल्यावर जे एक लवकर होते ना भाव बटन.
हो, उडदाची डाळ, जवळची भाकर. हो ना रे, 9 वाजताच होतं खेडेगावमध्ये, पण आमच्या घरचे मिरची तोडायला गेलेले शेतावरती दुसऱ्या.
सक्रिय
मला पाहिजे जाड राणी
ॲट हा चॅट पर्याय निर्म शेअर करा बटन.
किमया केलीस मोठी भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
संतो दादाला काय अडचण नाही भाऊ, गाडीमध्ये चार्जिंग करायची व्यवस्था आहे मस्त. क्रोझरमध्ये मोबाईल लावून द्याला की फुल चार्जिंग चालू गाडीमध्ये. ड्रायव्हर लोकायला अडचणच नाही राहत भाऊ, फोन चार्जिंग संपला की लगेच लावून देतात लगे त्या गाडीमध्ये चार्जिंग.
कॅम माय कॅ थेट सत 3 आता पाहत आहेत 9 लाईक. 17 मिनिटे थेट
<laughs>
कॅ श ने बाला पटल पाऊस आहे का दिलीप बटन.
नाही रे, पाऊस नाही आता.
ॲट हा खेळ सावल्यांचा 3 उद्गार चिन्ह आयकॉन. जेवण केलं का दिलीप दादा बटन.
हो, जेवण केलं ना.
बा चॅट पर्याय बटन निर 2 ॲट हा खेळ सावल्यांचा 3 उद्गार चिन्ह आयकॉन.
<laughs>
होय चार्जिंग आहे बटन.
हो का? नाही पण तुम्ही समजा आता चार्जिंग संपायला लागली तर मस्त तुमचा टेप पण चालतोय आणि चार्जिंग पण चालती फोनची.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ड्रायव्हर लोकांना रातचं मीडियमच गाणं पाहिजे, कारण काय ना झोप येत नाही गाडी चालवताना. त्यांच्यासाठी हे लय टॉनिक आहे बरं का मीडियम गाण्याचं, रातभर गाडी चालवायची.
2 बाला पटल दिलीप भाऊ यंदा कर्तव्य आहे का र बटन.
मग.
स चॅट प निर शे मा थेट अट चार आता पाहत आहेत 8 लाईक.
<laughs> अनलाईक केल्याबद्दल धन्यवाद. नाराज नाही भो. <laughs> मी काही नाराज नाही त्याच्यामध्ये. <laughs> अनलाईक करणारे नाही उसनी माया लाईव्हला <laughs> हे म्हणतोय पासा.
अट
मी मावशीला बोलू देत नाही, थांबा.
कॅ मा श नि बाला पाटील कॉंग्रॅच्युलेशन्स भाव बटन सूचीमध्ये आहे 49 आयटम.
मग
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट प निर्म शेअर कॅ मा कॅ ग् स थेट 19 5 आता पाहत आहेत 9 लाईक. एक थेट ग्रीन स्क्रीन बटन.
<laughs> हे मावशीला काय बोलू देत नाही बाळा भाऊ. तुम्ही लय अनलाईक करतात, लाईक करतात, त्या मावशीची लय मजा घेते.
सक्रिय करण्यासाठी ॲट हा खेळ सावल्यांचा तीन उद्गार चिन्ह आयकॉन. होय चार्जिंग दोन बाला बाला पाटील ॲट हा खेळ सावल्यांचा तीन उद्गार चिन्ह आयकॉन.
<laughs>
अशी पाखरे येती बटन.
हो दादा, ते खरं आहे ना.
दोन हौशेराव पाटील माऊली रामकृष्ण हरी माऊली बटन.
रामकृष्ण हरी हो श्रीराम दादा, झालं का? कशी झाली पंढरीची वारी मग?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आषाढीच काला घेऊन आले की नाही?
हौशेराव पाटील माऊली अरे दिलीपराव हौशेराव पाटील माऊली अरे दिलीपराव इतके दिवस कुठे गेला होता बटन.
मी लाईव्हच चालू होती माझी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुम्ही पंढरपूरला गेलते बाबा तुम्ही.
कल्याण नगरेल यांनी हॅलो म्हटले बटन.
हॅलो कल्लू दादा, तुम्ही कल्लू सेठ, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
कल्लू बाळू भाऊ, ती तुमची कमेंट वाचणारी मावशी का नाही आमची आता तुम्हाला गायब करून जाणार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुम्हाला लय आवडतं ना तिला छळायला, लाईक करतात अनलाईक करतात, त्यामुळे ना तिला आता मी ब्लूटूथ मध्येच ठेवणार. <laughs>
निर्मा शेअर मा श नि बाला पाटील बच्चू कडू आपल्यासाठी पदयात्रा काढत आहे बटन सूचीमध्ये आहे 55 आय.
मग काय चांगलं आहे ना भाऊ.
हौशेराव पाटील माऊली दिलीपराव पंढरीची वारी छान झाली 22 तास लागले रंगीला बटन.
मग भाऊ सांगे ना मला आई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मला आई सांगत होते, सांगत होत्या माझी मम्मी. तर मला यायचं होतं, पण म्हणे तुला उभं राहायला जमलं नसतं म्हणे, लोकांची खूप धक्काबुक्की होते म्हणे.
दोन चॅट प हौशे बाला पाटील बॉट मे मे तक कार्ड लेख चॅनल ॲक्टिव्हिटी नियंत्रक बॉट नियंत्रण अधिक बटन बटन साधा यूट्यूब बाला पटल ब होशेराव पाटील माऊली दिलीपराव 2 बाला पटल भाऊ मी लाईक अनलाईक केल नाही री बटन.
नाही बघ रे. <laughs> तुम्ही त्या मग मानलं केलं असेल म्हटलं बाबा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ते तुम्हाला काय ना, तुम्हाला ते मावशी आवडते ना, तुमचा आवाज ते म्हणजे तिचा आवाज तुम्हाला आवडतोय म्हणून तुम्ही छेडखानी करत असेल म्हटलं मजाकमध्ये, म्हणून तसं म्हणून राहिलो मी.
ॲट हा खेळ सावल्यांचा 3 उद्गार चिन्ह आयकॉन.
<laughs>
दिलीप दादा नाशिकला चाललो, धाब्यावर थांबलोय जेवण करायला. धाबावाला म्हणतोय शाकाहारी जेवण नाही, मी त्याला म्हणलं तुझं तुझं जेवण राहू दे तुझ्याकडेच बटन.
हो का? हो दा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
दुसरीकडे पहा मग. बापू रात्री मग मग का दादा, मग रात्री म्हणजे गाडी कशाची, कोणता माल ट्रान्सफर घेऊन जाता तुम्ही?
3 चॅट पर्याय निर शे कॅ स थेट 22 मी 6 आता पाहत आहेत 9 लाईक. थेट रि कॅ मा कॅ शे नि च बाला पटल नियंत्रक सगळ्यांनी सीसी वरून खाली या कमेंट करा बटन सूचीमध्ये आहे 59 आयटम.
सगळ्यांनी शिशी वरून खाली या, कमेंट करा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
उजाड रान. अरे यार काय बाळू दादा, काय भो काय आरक्षित जागा पाहिजेत रे आपल्यासाठी, नोकरी नाही मिळू राहिली काही नाही.
चॅट प निर शेअर कॅ म कॅ स थेट ते रात्रीचे 3 आता पाहत आहेत 9 लाईक.
जे यंग जनरेशन मधले पोर असतात राव, ते खरं लय हे करतात बरं का. हा, आंदोलन करायला मोकळे असतातच.
ते 3 आता पाहत आहेत 9 लाईक. थेट रि कॅ मा शे नि चॅट पर्याय बॉट चॅट फी समुदाय चॅट फी बॉट चॅट फी निवडले आहे. निवड रद्द यूट्यूब चॅट श लाईव्ह चॅट बाला पटल नियंत्रक सगळ्यांनी सी ला श चॅट ने श कॅ माय ने चॅट बाला पटल नियंत्रक तुम्हाला साठी असते रे भाऊ आरक्षित जागा बटन सूचीमध्ये आहे 60 आयटम.
नाही ना रे दादा, आम्हाला आरक्षित जागा काय फायदा आहे रे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आता म्हणते बोगस दिव्यांगांची पडताळणी होणार, कधी होणार? पहिलं समजत नव्हतं काय अण्णा?
ॲट हा खेळ सावल्यांचा 3 उद्गार चिन्ह आयकॉन. माझी गाडी 50 टनाची आहे 22 टायर सिग्ना टाटा टेलर बटन.
हो का? पण काय घेऊन जातात पण तुम्ही?
सक्रिय करण्यासाठी डबल 3 कल्याण नगरेल लाईक डन बटन.
धन्यवाद कल्याण, धन्यवाद.
सक्रिय चॅट प निर्माणकर्ता बटन.
हे कल्याणचं पण चॅनल सबस्क्राईब कर बाळूभाऊ, एका गाण्याला त्याच्या 1 लाख सबस्क्रायबर म्हणजे 1 लाख व्ह्यूज गेलेले आहे त्याच्या गाण्यावरती, तर तुम्ही सबस्क्राईब करा त्याच्या चॅनलला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
संतोष दादा,
शेअर कॅ मा कॅ हा ग्री हा कॅ मा कॅ श नि बाला पटल नियंत्रक तुमच्या MLA ला भेटा भाऊ बटन सूचीमध्ये आहे 63 आयटम.
हो ना रे भाऊ.
चॅट पर निर शेअर कॅ कॅ री स थेट पण एक आता पाहत आहेत 11 लाईक.
कसं असतं मी कोणा
चार आता पाहत आहेत 11 लाईक.
कसं असतं रे भाऊ, कोणी कोणावर अन्याय करू नये बाळा भाऊ. तू अपंग असला तर मी तुझ्या जागेवर घुसलो तर कसं होईल बरं एखाद्या वेळेस, तर सांग. मी तुझ्या जागेवर प प- चिटी.
चार आता पाहत आहेत 10 लाईक.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद अनलाईक केल्याबद्दल. काय हरकत नाही.
दोन आता पाहत आहेत 10 लाईक. 25 दोन आता पाहत आहेत 10 लाईक.
मी काही त्याचा मान करत नाही.
पण थेट मा कॅ श नि चॅट बाला पटल नियंत्रक तुमच्या MLA ला भेटा भाऊ बटन चॅट निर्मा शेअर कर कॅ मा हा स थेट पंच दोन आता पाहत आहेत 10 लाईक.
हा MLA ला हो. आमचा MLA तर बहुत उद्धटवाणी बोलतोय.
पण थेट री मा श नि च वैष्णवी मराठी फॅमिली नमस्कार बटन सूचीमध्ये आहे 64 आयटम.
नमस्कार अक्का आली, आमची अक्का आली. खूप खूप स्वागत आहे आमच्या अक्काबाईचं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काय म्हणते अक्काबाई? अं, मुक्ताई सारखी बहीण माझी आलेली आहे. आणि खूप खूप स्वागत माझ्या ताईचं माझ्या लाईव्हवरती. काय म्हणते ताई, झालं का जेवण?
वैष्णवी मराठी फॅमिली 11 बटन चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
धन्यवाद. माझी मुक्ताई, मुक्ताई माझी मुक्ताई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
10 वर्षाचं लेकरू सांग देव योगी. कुठं चालले काका?
दादाकडं.
मी तिकडं.
हो, इथं म्हाताऱ्याजवळ कोणी?
मी येईल ना पै पै वापस.
म्हातारे थांबल्यावर होतं पाय.
येऊ द्या ना मग. मी पै पै येईल वापस माझं माझं.
वैष्णवी चॅट पर्याय वैष्णवी मराठी फॅमिली 11 बटन सूचीमध्ये आहे 65 आयटम.
धन्यवाद वैशू दीदी, कमेंट करा ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर निर्म शे कॅ मा कॅमेरा बंद करा बटन.
हम्म.
हाय ग्रीन स्क्रीन बटन. मी 100% विस्तार स डी थेट सत दोन आता पाहत आहेत 12 लाईक.
नाही म्हणून राहिले.
आवाज नियंत्रणे लपवली.
थांब म्हणते आजीजवळ. आजीजवळ थांब घरी आणि मन बोर बोर वाटरलं घरी. ना टीव्हीचे
एक आता पाहत आहेत 12 लाईक.
ना टीव्हीची लाईन चालून काही नाही. टीव्हीची लाईन नाही, काही नाही.
हा ना.
27 थेट हाय कॅ कॅ ने मेसेज मेसेज वैष्णवी मराठी फॅमिली 11 मेसेज.
हम्म.
Vaishnavi message Vaishnavi Marathi family 11. Kalyan Nagrel माग लागू नको रे, लहान आहेस का तू?
अरे लांब लहानच नाही रे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मी शेतात जात होतो, म्हणलं मला शेतापर्यंत येऊ द्या, नंतर मी माझं माझं पायी पायी वापस येतोय रोडने.
दाख लप चॅट पर्याय बटन निर् कॅ हा ग्री थेट 8 2 आता पाहत आहेत 12 लाईक.
वैशू दिदी गेली काय लाईव्ह वरून? वैष्णवी ताई कुठे गेलीस ताई? फोन गिन आला असेल मग. माझी ताई माझ्यावर रागवणार नाही बरं का, 100% गॅरंटी. वैष्णवी ताई छत्रपती संभाजीनगरच्या आहे बरं का, कल्याण शिवाजीनगरला राहते त्या.
28 4 आता पाहत आहेत 12 लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा. लाईन आली तर 3 वाजता आपली लाईव्ह होणार आहे बरं का आता, 2-3ला.
1 4 आता पाहत आहेत 12 लाईक. 1 थेट ग्री कॅ ने कल्याण नगरेल बटन सूचीमध्ये लपवा बटन.
कल्याण तो मेसेज आहे, हाईट झाला.
चॅट पर्याय बटन सूची कल्याण बॉट कल्याण मे मे तक्रार काढा लेख चॅनल नियंत्रक म्हणून जोडा बॉट नियंत्रण अधिक बटन बटन साध यूट्यूब चॅट पर्याय कल्याण नगरेल चॅट शेअर करा बटन सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आता कमेंट कर. ए का का सर लिंक पाठवणार आहे का सर? आलता का रे औरंगाबादला विकास कसा रे आपला?
कॅ म कॅम ग्री स थे एक एक आता पाहत आहेत 12 लाईक. 29 1 आता पाहत आहेत 12 लाईक.
बाय बाय सर्वांना. मी फोन लावतो कल्याण, त्या दादाला फोन लावतो मी.
थेट समाप्त.
त्या दाजींना.
ठीक आहे. YouTube माय कॅमे.